मध्यरात्री धोकादायक व प्राणघातक हत्यारे घेऊन रस्ता लुटीसाठी थांबलेले सात आरोपी चोपडा शहर पोलिसांनी केले जेरबंद. चोपडा शहरात शिरपूर बायपास रोडवर एक पांढऱ्या रंगाच्या गाडीत संशयित इसम बराच वेळ थांबलेला असल्याबाबत चोपडा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मधुकर साळवे यांना दिनांक सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री बातमी मिळालेली होती. बातमीच्या आधारे तपास सुरू केला असता रणगाडा चौकाच्या थोडं पुढं शिरपूर बायपास रोडच्या बाजूला पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट कार एम एच सव्वीस सी एस सतरा तेहतीस थांबलेली सदर गाडीच्या बाहेर दोघेजण लक्ष ठेवून उभे असलेले व पाच जण आतमध्ये बसलेले असे एकूण सात संशयित इसम मिळून आले. पोलिसांना पाहून त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलीस पथकानं तात्काळ घेराव घालून सातही इसमांना पकडलं. सदर इसमांची तसेच त्यांच्या कारची झाडाझडती घेतली असता दोन इसमांच्या कमरेला लोड करण्यात आलेले गावठी कट्टे मिळून आले. त्याप्रमाणे गाडीमध्ये दोन तलवारी तसेच एक रिकामे मॅगझिन मिळून आले. सदर इसमांची नावं दिलीप सिंग हरिसिंग पवार वय बत्तीस, राहणार प्लॉट नंबर चारशे एकवीस, भावनगर, नांदेड दोन, विक्रम बाळासाहेब बोरगे वय चोवीस, राहणार येवला रोड, वैजापूर, जिल्हा संभाजीनगर, अनिकेत बालाजी सूर्यवंशी वय पंचवीस वर्ष, राहणार गणेश मंदिर जवळ नांदेड, अमनदीप सिंग अवतार सिंग राठोड वय पंचवीस, राहणार मगनपुरा नांदेड, सहाम हुसेन मोहम्मद अमीन वय तेहतीस वर्ष, इतवारा मेस्को रोड नांदेड, अक्षय रवींद्र महाले वय तीस वर्ष, भावसार गल्ली चोपडा तालुका चोपडा जिल्हा जळगाव, जयेश राजेंद्र महाजन तीस वर्ष, भाटगल्ली चोपडा तालुका चोपडा जिल्हा जळगाव. सदर संशयित हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर विविध जिल्ह्यात खून, खुनाचा प्रयत्न, दरोडा, जबरी चोरी, दंगल, दहशत माजवणं, एमपीडीए, रस्ता लूट, अग्निशस्त्र व तलवार चॉपर बाळगणं, खंडणीसाठी अपहरण करणं, विवस्त्र करून छळ करणं आदी गंभीर गुन्हे नांदेड, वैजापूर, चोपडा इथं यापूर्वी गुन्हे दाखल असल्याचं निष्पन्न झालं. सदर आरोपींकडून गावठी पिस्तूल, तलवारी, मोबाईल फोन, रोख रक्कम, चारचाकी वाहन असा एकूण तेरा लाख दहा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करत रिमांड कामी न्यायालयात हजर केलाय. सदर कारवाई श्री महेश्वर रेड्डी पोलीस अधीक्षक जळगाव, श्रीमती कविता नेरकर अप्पर पोलीस अधीक्षक चाळीसगाव, अण्णासाहेब घोलप उपविभागीय पोलीस अधिकारी चोपडा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मधुकर साळवे, सहाय्यक पोलीस निरीक्षक एकनाथ भिसे, पोलीस उपनिरीक्षक चेतन परदेशी यांच्यासह पोलीस अंमलदार यांनी केले. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, चोपडा, जळगाव.